बारामतीचा एक उद्योगपती राज्यसेवेची तयारी करणाऱ्या एका तरुणीला लग्नाचं आमिष दाखवतो, तिच्यावर तब्बल चार वर्ष लैंगिक अत्याचार करतो. ज्यावेळी ही तरुणी लग्नासाठी हट्ट करायला लागते त्यावेळी मात्र नकार देतो, तिलाच ब्लॅकमेल करायला लागतो. आणि या सगळ्या प्रकरणानंतर तणावात असलेल्या या तरुणीने अखेर समोर येत हडपसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानंतर समोर आलं हे धक्कादायक सत्य. या संपूर्ण प्रकरणाची इनसाइड स्टोरी जाणून घेऊया. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. हा संपूर्ण प्रकार दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये घडलेला आहे. दोन हजार वीस मध्ये ही जी तरुणी आहे तिचं शिक्षण पूर्ण झालेलं होतं आणि त्यानंतर तिने पुण्यात जाऊन राज्यसेवेची तयारी करायचं असं ठरवलं होतं. त्या अनुषंगाने मग ती पुण्यात आली, पुण्यात येऊन अभ्यास करायला लागली. याच सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये तिची ओळख झाली मनोज कुंडलिक तुपे नावाच्या एका उद्योगपतीशी. हा उद्योगपती बारामतीमध्ये असल्याचं, बारामतीमधला असल्याचं त्याने सांगितलेलं होतं. त्या ठिकाणी त्याचे मोठे बिझनेस वगैरे आहेत आणि आपली खूप चांगली ओळख आहे, मी तुला आणि तुझ्या मैत्रिणींना चांगले जॉब मिळवून देतो वगैरे असं त्याने या तरुणीला सांगितलं. जॉब मिळेल या आशेने तिने या तरुणाला म्हणजेच या उद्योगपतीला स्वतःचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. कॉन्टॅक्ट नंबर मिळाल्याच्या नंतर वारंवार कॉल मेसेज चालू झाले. सुरुवातीला या तरुणीने थोडंसं टाळाटाळ केली, मात्र नंतर ही तरुणी सुद्धा त्याच्याशी बोलायला लागली आणि आपल्याला नोकरी मिळेल केवळ ही एक आशा तिच्या मनात होती. याच सगळ्यामधून एके दिवशी या तरुणाने तिला जेवायला बोलावलं आणि जेवण झाल्याच्या नंतर मी तुला हडपसर पर्यंत सोडतो असं सांगितलं. मात्र त्याने हडपसरच्या गाडीतळ परिसरामध्ये गाडी थांबवली आणि गाडीतच तिच्यावर तिच्या मनाच्या विरुद्ध लैंगिक अत्याचार केले. या सगळ्यानंतर ही तरुणी प्रचंड मानसिक धक्क्यात होती. मात्र या तरुणाने तिला आपण तुझ्याशी विवाह करू अशा पद्धतीचं आमिष दाखवलं. लग्नाचं आमिष दाखवून वारंवार तिला वेगवेगळ्या हॉटेलवर, लॉजवर नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या सगळ्यानंतर सुद्धा ती जेव्हा जेव्हा लग्नाचा विषय काढायची तेव्हा तेव्हा हा उद्योगपती लग्न करायला नकार द्यायचा आणि टाळाटाळ करायचा. या सगळ्यानंतर मात्र दोन हजार बावीस मध्ये या तरुणीने लग्न केलं. तिचा सुखाचा संसार चालू असताना अगदी दुर्दैवाने वर्षभराच्या कालावधीमध्येच तिचा हा संसार मोडला. तिने आपल्या पतीपासून विभक्त व्हायचं ठरवलं. दोन हजार तेवीस मध्ये ती वेगळी राहायला लागली. त्यानंतर पुन्हा एकदा या उद्योगपतीने तिच्याबरोबर संपर्क साधला. तू माझ्या संपर्कात राहा, संपर्क तोडू नकोस, मी तुझ्याशी लग्न करेल अशा पद्धतीने आमिष पुन्हा एकदा दाखवण्यात आलं. पुन्हा एकदा या तरुणीने विश्वास ठेवलेला होता आणि त्यानंतर सुद्धा अनेकदा लग्नाचा आमिष दाखवत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आले. या सगळ्यानंतर जेव्हा जेव्हा ही तरुणी लग्नाचा विषय काढायची तेव्हा तेव्हा टाळाटाळच होत होती. अगदी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा असंच घडलेलं होतं. त्यावेळी सुद्धा तिने अगदी आक्रमकपणे लग्नाचा विषय काढला आणि मला लग्नच करायचंय अशा पद्धतीने तिने हट्ट धरलेला होता. त्यावेळी मात्र या तरुणाने थेटपणे तिला नकार दिला. या आधीपर्यंत तो केवळ टाळाटाळ करायचा, मात्र नंतर त्याने थेट नकार दिला. माझी समाजात इज्जत आहे, मान सन्मान आहे, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, अन्यथा माझी इज्जत जाईल अशा पद्धतीने तिला बोलण्यात आलं.
त्यानंतर मात्र ही जी तरुणी आहे ती प्रचंड तणावात गेली. मात्र तरी सुद्धा धीरानं पुढे येत तिने आता पोलीस तक्रार देण्याचं ठरवलं. अर्थातच या सगळ्यामध्ये हडपसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीच्या अनुषंगाने मनोज कुंडलिक तुपे नावाच्या या व्यक्तीविरोधात आता गुन्हाही दाखल झालेला आहे आणि त्याची शोधाशोध सुद्धा पोलिसांकडून केली जाते. मुळातच या संपूर्ण प्रकरणामध्ये या मनोज तुपेने आणखीन काही मुलींशी अशाच पद्धतीने कुठे फसवणूक केलेली आहे का, हे सगळं सुद्धा आता पोलिसांकडून शोधलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामधल्या या पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस सुद्धा आता काम करताना पाहायला मिळत आहेत. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये समाजामध्ये अशा पद्धतीचे विकृत लोक आणि त्यांची विकृती वाढताना पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये आता या मनोज तुपेवर पोलीस नेमकी कोणती कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.